नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत मानादेश मानागाव जय खानदेश याच भागातून आपल्याला प्रवास करायचा आहे. सध्या आपण आलो आहोत Dhule जिल्ह्यातील Shahada बस स्टँडवर. इथूनच आपला प्रवास असणार आहे Shahada ते Pune, संपूर्ण रातराणी प्रवास. या प्रवासाचा जो अंतर असणार आहे Shahada पासून जवळपास साडेचारशे ते पाचशे किलोमीटर, खूप लांब पल्ल्याचा मार्ग आहे. Shahada वरून आपल्याला शेवटची बस लागणार आहे रात्री आठ वाजता पुणेला जाण्यासाठी. या ठिकाणी सध्या जो टायमिंग झालेला आहे तो बरोबर साडेसात वाजलेले आहेत. अजून आपल्याला बस लागाय अर्धा तास बाकी आहे. गाडीचं बुकिंग बघितलं होतं तर गाडीचं बुकिंग ऑलमोस्ट फुल पॅक आणि चौकशी कक्ष बाजूला प्रवासी वगैरे बसची वाट बघताना दिसतात आपल्याला. या ठिकाणी एकदम छोटंसं असं बस स्टँड आहे. Shahada बस स्टँडला चिटकूनच हा Shahada चा डेपो. बस स्टँडची हालत तर खूप खराब आहे इकडे. गाडीला बुकिंग खतरनाक आहे राव. <laughs> थोडे सीट बाकी होते तेवढंच बुकिंग करून घेतलं ना तर ही पण सीट आपल्याला मिळाली नसती. बघूया आता या रोडवर कोणती गाडी आहे. मला वाटतं I think कॉन्ट्रॅक्टवरच्या ज्या गाड्या आल्या होत्या गेल्या वर्षी बहुतेक त्याच गाड्या असतील. फायनली मित्रांनो आपल्याला बस लागलेली आहे Shahada वरून बरोबर आठ वाजताची बस. आपल्या गाडीचा मार्ग पाहू शकता तुम्ही, Shahada, Dhule, मालेगाव, कोपरगाव, नगर आणि Pune. गाडी नंबर एम एच पंधरा जे डब्ल्यू पंचवीस झिरो आठ. या रोडला गाडी कोणती पाहिली असेल तुम्ही, कॉन्ट्रॅक्टवरती आयशर कंपनीची गाडी आहे. तर या गाडीनं आपण पुण्यापर्यंत प्रवास करणार आहे. बऱ्याच दिवसानंतर या बसनं प्रवास करायचा योग आलेला आहे. पण या बसमध्ये एक चीज नोटीस केली मी की आता नवीन बसमध्ये आपण जास्त प्रवास करतोय ना, त्या बसचं जे सीट आहे ते थोडंसं उंच आहे. या बसचं सीट पाहू शकता जरा जरा शॉर्ट वाटायला लागले जास्त. या बसमध्ये ना असं म्हणजे स्पेस जास्त आहे याच्यामध्ये. आपण तर प्रवास ऑलरेडी दाखवला आहे या बसचा. प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हर दादा मस्तपैकी असं काच वगैरे पुसून घेत आहेत, कारण प्रवास खूप लांब पल्ल्याचा आहे. आणि हे जे क्रू आहे ते शेवटपर्यंत राहणार आहे, सिंगल क्रू या गाडीला. जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं गाडी एकदम फुल बुकिंग आहे. त्यातले काही प्रवासी आलेले आहेत इथपर्यंत, अजून काही प्रवासी आहेत ते यायचं बाकी आहेत. तर गाडी एवढी भरलेली आहे सध्याला. आता याच्या पुढे तुम्हाला स्टँडिंग वगैरे बघायला मिळेल, कारण रात्रीच्या गाड्या थोड्याशा कमी असतात. तर अजून गाडी निघाय थोडासा वेळ बाकी आहे. गाडी निघालो तुम्हाला टायमिंग वगैरे सांगतो गाडी किती वाजता निघते. तुम्हाला माझा आवाज बदलल्यासारखा वाटत असेल, थोडंसं सर्दी वगैरे झालेली आहे. ही जी गाडी शिवाजीनगर बस स्टँडला पोहोचणार आहे ना, तर बुकिंगमध्ये दाखवत आहे सात वाजता तरी पोहोचली गाडी शिवाजीनगर बस स्टँडला. कारण तुम्हाला तर माहिती आहे जेवणासाठी गाडी थांबते, कधी दहा मिनिटासाठी प्रवासी वगैरे फुल पॅक असतात, त्यावेळेस टायमिंगचा थोडा खालीवर झालेला असतोय. तर मला वाटतं बारा तासांचा जवळपास प्रवास होईल आपला. गाड्या थोडीशी पंधरा मिनटं लेट आहे कारण क्रोचा प्रॉब्लेम होता. आणि ते वाघदादा थोडेसे बुकिंग रिझर्वेशन चेकिंग करतायत पाठीमागे पाहू शकतो तुम्ही.
तर एवढी बस फुल पॅक आहे, गाडीमध्ये बसायला जागा नाही, एक स्टँडिंग प्रवास आहे. गाडी ऑलमोस्ट फुल पॅक आहे या रूटला. आता गाडी आलती आपली. तर चला मित्रांनो, मस्तपैकी अशी प्रवासाला सुरुवात करूया. बघूया खानदेशमधून झालेला हा रातराणी प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग.
काय
बरोबर आपली गाडी दोंडाईचा मध्ये पोहोचलेली आहे सव्वा नऊ वाजता. सगळ्यात जास्त प्रवासी इकडेच उतरले दोंडाईचा. आणि असं काहीसं बस स्टँड आहे दोंडाईचा बस स्टँड. टोटल जे फलाट दिलेले आहेत या ठिकाणी एक पासून ते सहा पर्यंत. बस स्टँडला बघा कोणच नाही, सगळं खाली खाली बस स्टँड आहे. जर तुम्ही यायचा प्लॅन करत असाल ना तर इथून तुम्हाला गाड्या वगैरे मिळणार नाही. तर अशी काहीशी कंडिशन आहे बस स्टँडला. Shahada पासून आतापर्यंत तीस किलोमीटरचा जवळपास अंतर आपण पार केलेला आहे दोंडाईचापर्यंत. आता गाडी आलती आपली डायरेक्ट Dhule.
Shahada पासून जवळपास शंभर किलोमीटरचं अंतर गाठत आपण पोहोचलेलो आहे Dhule बस स्टँड. बरोबर या ठिकाणी पावणे अकरा वाजलेले आहेत आणि Dhule बस स्टँडला पावणे अकरा वाजताचे दृश्य पाहू शकता तुम्ही. खूप जास्त प्रवासी इथे वाट बघताना दिसत आहेत तुम्हाला. या ठिकाणी ज्या गाड्या आलेल्या आहेत दोनच गाड्या आहेत. एक आपली गाडी Shahada Pune, त्याच्यानंतर त्याच्या बाजूची गाडी आहे चोपडा Pune गाडी. I think Chopra आगारातनं पण शेवटची निघणारी हीच गाडी असेल चोपडा Pune. या टायमिंगला धुळ्यातनं कुठली गाडी दिसणार नाही जी पुण्याला जाते. हां, पण दुसऱ्या आगारातून ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत ना ते तुम्हाला भेटून जाईल, ते पण फुल पॅक. या गाडीचं बघू शकता तुम्ही स्टँडिंग प्रवासी आहेत. आपल्या गाडीला स्टँडिंग नाही पण फुल बुकिंग आहे. धुळेनंतर आपली गाडी जेवणासाठी मालेगावच्या आसपास कुठेतरी थांबणार आहे, तर बघूया आता कुठे थांबते गाडी. Dhule आगाराचा स्पेशल रूट आपण केला होता देवदर्शन यात्रा, बघितलं नसेल तर बघून घ्या. Dhule ते अयोध्या, Dhule ते जगन्नाथपुरी संपूर्ण यात्रा दर्शन दाखवलेलं आहे. बापरे, या रोडवर रोड बघायचं म्हणाल ना Shahada नंतर इतका कच्चा रोड होता ना, रोडचं काम सध्या तरी चालू आहे इकडे. सोनगीर पर्यंत तर रोड कच्चा लागलेला आहे आणि सोनगीर नंतर डायरेक्ट हायवे लागतो तो धुळेपर्यंत. आता आपला पहिला स्टॉप आला Shahada नंतर Dhule, धुळेनंतर आता गाडी जाईल मालेगावला. धुळेपर्यंत आपण एक रोड केला होता रोहा ते Dhule. I think एक गाडी आलेली दिसते त्या टाईपची. रोहापासून आपण Dhule केला होता म्हणून मला वाटतं ती गाडी आहे बहुतेक. आणि त्या गाडीला ना अशा आपल्या ओळखीचे क्रू असतात, म्हणजे दोन दिवसाआड तीन दिवसाआड मला सारखं मॅसेज वगैरे येतात, तुम्ही आले तर ते नाही. नाशिक Dhule पुण्याला जाण्यासाठी जी आपली बस थांबते धुळ्याला बरोबर फलाट क्रमांक तीनला, जिथं Pune स्वारगेट शिर्डी कर्जत नालासोपारा सातारा या ठिकाणी जाण्यासाठी बस लागते ती फलाट क्रमांक तीनला. धुळ्यानंतर आपल्याला जे प्रवासी पाहायला मिळले स्टँडिंगचे प्रवासी.
ही गाडी कोणती पाहिली का तू? बघतो ना आता निघेल.
हे बरं आहे ते. घुसू का?
मालेगावच्या पुढे आपली बस जेवणासाठी थांबलेली आहे बारा वाजून अठ्ठावीस मिनिटात, म्हणजे जवळजवळ रात्रीचे इथे साडेबारा वाजलेले आहेत. या ठिकाणी दोन बसेस आहेत, चोपडा Pune आणि इथं आपली Shahada Pune. इथून पुढचा जो आपला स्टॉप येणार आहे मनमाड, येवला, कोपरगाव आणि शिर्डी. शिर्डीचं अंतर बघायचं झालं तर जवळपास ऐंशी ब्याऐंशी किलोमीटरचं अंतर दाखवतंय आपल्याला इथून शिर्डी. गाडी जेवणासाठी थांबली आहे तर या ठिकाणी आपण जो मेनू मागवला आहे तो दाल खिचडी शंभर रुपयाला पर प्लेट आहे. काही ठिकाणी दीडशे रुपयाला आहे, काही ठिकाणी एकशे वीस रुपयाला आहे, काही ठिकाणी असं बघितलं ते एकशे ऐंशी रुपयेपर्यंत दाल खिचडी येते, दोनशे एकशे ऐंशी. तर आपली गरमागरम दाल खिचडी आलेली आहे. क्वांटिटी खूप जास्त आहे इथं, त्यासोबत लिंबू आणि कांदा आणि अशा प्रकारची व्हरायटी येते दाल खिचडीमध्ये. बघूया खाऊन कशी येते इकडची दाल खिचडी. खूप गरम आहे, एकदम घरगुती पद्धतीचे स्पेशल दाल खिचडी आहे ही. हम्म, मस्त. तुम्ही म्हणत असाल सारखं सारखं मी इकडे दाल खिचडी का घेतोय, कारण रात्रीच्या वेळेला एकदम हलकं फुलकं जेवण असणारं पदार्थ असेल ना ते दाल खिचडी. तर याच्या व्यतिरिक्त आपण दुसरा फूड मेनू पण ट्राय करूया. तुम्ही सांगा कोणता फूड मेनू ट्राय करायचा, तो ट्राय करूया. Shahada पासून आतापर्यंत जो आपला अंतर कव्हर झालेला आहे मालेगावपर्यंत टोटल एकशे सत्तर किलोमीटर. अजून आपल्याला इथून अंतर कव्हर करायचं आहे पुण्यापर्यंत जवळपास तीनशे किलोमीटर. चोपडावरून मला आठवलं आपल्याला एक कमेंट आली होती, चोपडा पावागड करा. चोपडा पावागड करायचा असेल तर तो रूट खूप जुना आहे आणि चोपडा पावागड नंतर आपण अजून एक स्पेशल रूट करणार आहे, तो सांगेनच नंतर. आता आपण पोहोचलोय शिर्डीमध्ये. या ठिकाणी बरोबर तीन वाजून दोन मिनिटं झालेले आहेत. इथं आपली बस आणि आपल्या बसच्या सोबतच चोपडा पुणेवाली बस आणि सगळ्यात शेवटी आहे ती नाशिक आगाराची बस आहे, त्याला बोर्ड नाही बहुतेक. तर एवढ्याच गाड्या आलेल्या आहेत या ठिकाणी आणि प्रवासी पाहू शकता तुम्ही.
शिर्डी बस स्टँडचं हे तीन वाजताचे दृश्य. शिर्डीनंतर आपला जो स्टॉप राहिलेला आहे इथून नगर आणि Pune, टोटल अंतर बघायचं झालं तर दोनशे किलोमीटरचं अंतर आपल्याला कव्हर करायचं आहे. बरोबर या ठिकाणी जो आपला जर्नी राहिलेला आहे तब्बल पाच तासांचा. रात्रीच्या प्रवासात कधी टाइम निघून जातो ना कळत नाही. तुम्हाला शिर्डी बस स्टँडला या टायमिंगला जे गाड्या मिळणार, नाशिक Pune खानदेशमध्ये जाणाऱ्या काही गाड्या. शिर्डी बस स्टँडला तीन राज्यांच्या गाड्या मुक्कामी असतात, एक कर्नाटकवाल्यांची, एम पीवाल्यांची आणि गुजरातवाल्यांची. आपल्याकडचे सगळ्यात जास्त पॅसेंजर तारकपूर बस स्टँडला उतरलेले आहेत. बरोबर या ठिकाणी चार वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत, म्हणजेच पावणे पाच वाजलेले आहेत पहाटेचे. अहिल्यानगर पंढरपूर, अहिल्यानगर Pune बऱ्याच मार्गावर बसेस सोडलेले आहेत. आता इथून आपली बस शिरूर मार्ग डायरेक्ट शिवाजीनगर बस स्टँडला पोहोचणार आहे. ही बस जाणार आहे ती पिंपरी चिंचवड बस स्टँडला, पण आपण जे बुकिंग केले ते शिवाजीनगर बस स्टँडपर्यंत. टोटल अंतर बघायचं झालं अहिल्यानगर ते Pune जवळपास एकशे वीस किलोमीटर. अजून आपल्याला तीन तासाचं जर्नी कव्हर करायचं आहे नगरहून. चोपडा आणि Shahada दोन्ही गाड्या बरोबर आलेल्या आहेत, दोन्ही गाड्या टायमिंगला इथं पोहोचलेल्या आहेत. तर असा काहीसा रुटीन असतो, कधी गाडी ही पुढे असते कधी ही मागं असते. तारकपूर बस स्टँडचं पावणे पाच वाजताचे दृश्य पहा इथं. पुण्याला जाण्यासाठी इथून ज्या बसेस आहेत तुम्हाला रातभर मिळून जातील, कारण बऱ्याच आगाराच्या बसेस इथेच जॉईन होतात. आपली चोपडावाली गाडी नाही का, पावागड चोपडा पावागड किती वाजता असते इथे?
कुठं?
पावागडला, चोपडा ते पावागड
संध्याकाळी सहा वाज साडेसहापर्यंत. इकडनं साडेतीन पावणे चार, चारचा टायमिंग आहे आपला पावागड तर चोपड्याचा.
तिकडून. अच्छा, म्हणजे चोपडावरून कितीचं टायमिंग? साडेसातचा टायमिंग आहे. चोपडाला पहाटे येणारी गाडी कोणती आहे? म्हणजे मला ती गाडी पकडता येईल साडेसातची सकाळी.
शिरपूरवरून असते ना गाडी, इंदोर गाडी आपली.
शिरपूरवरून असते. बरं, इंदोरवाली. अच्छा, हा बरोबर बरोबर. <laughs> चोपडावरून साडेसातची बस आहे पावागडसाठी. बघू कधी चोपडा पावागड करायचं झालं तर करून टाकूया आपण चोपडा पावागड. या दोन्ही पण बसेस रिझर्वेशनला आहेत. चोपडावरून तुम्ही Pune येऊ शकता किंवा Shahada वरून Pune, जी आपण गाडी पकडली, दोन्ही गाडीला बुकिंग आहे. तुम्ही जर या गाडीने प्रवास करत असाल तर मी रिकमेंडेड करेल की तुम्ही रिझर्वेशन करूनच प्रवास करा, जेणेकरून तुमचा प्रवास कम्फर्टेबल होईल. Shahada वरून जी आपण गाडी पकडली होती पिंपरी चिंचवडला जाते डायरेक्ट. तिचा बोर्डिंग पॉईंट आहे Shahada, सारंगखेडा, निमगुळ, दोंडाईचा, देवपूर, Dhule. तर एवढे बोर्डिंग पॉईंट दिलेले आहेत. आणि ज्या मार्गाने आपली बस जाणार आहे शिर्डी, अहिल्यानगर, शिरूर आणि Pune. तर या गाडीचं आपल्याला ऑनलाईन तिकीट पडलेलं आहे Shahada पासून पुणेपर्यंत सातशे चाळीस रुपये. जर तुम्ही प्रवास करत असाल या गाडीने तुम्हाला कुठली सवलत नसेल तर पंधरा टक्के डिस्काउंट आहे याच्यामध्ये. चोपडा पुणेवाली जी गाडी आहे ना ती आपल्या अगोदरची आहे, म्हणजे ती गाडी आधी जाते आणि मग आपली जाते. <laughs> पण ती बी गाडी आज लेट आहे. या रोडवरती रोड बघाल ना, एकदम भयानक कच्चे रोड आहेत, म्हणजे रोड काही सुधारले नाही अजून. अहिल्यानगरमध्ये दोन्ही बस स्टँडला बस जाते, तारकपूर बस स्टँड आणि स्वस्तिक बस स्टँड. माळीवाडा बस स्टँडच्या बाहेर बस थांबते, स्टॉप घेते. आता बरोबर इथून आपला तीन तासाचा जर्नी राहिलेला आहे. <laughs> बापरे, मला वाटतं ही गाडी आठ वाजताच पोहोचून जाईल पुण्याला. आपण जर नंदुरबारवरून बस पकडली असती ना पुण्यासाठी तर ती बस पहाटे पाच किंवा सहा वाजता पोहोचली असती ती बस. एक दोन तासाचा डिफरन्स आहे फक्त. बघूया कधी योग आला तर आपण नंदुरबार Pune हा रातराणी प्रवास करूया, कारण नंदुरबार Pune हा जो रूट आहे ना पूर्णपणे युनिक आहे.
आता एक एक झोप काढील दुपार झोप जाऊ.
फायनली मित्रांनो, आपला जर्नी कंप्लीट झालेला आहे Shahada पासून पुणेपर्यंत. आता आपण पिंपरी चिंचवड बसस्टँडला आलो आहोत, म्हणजेच वल्लभनगर बसस्टँड. एक्स्ट्रा तिकीट काढलं शिवाजीनगर बसस्टँडवरून आणि इथे आपण पोहोचलेलो आहे. गाडीचा जिथे फायनल स्टॉप होतो, इथे आता गाडी मुक्कामी लावलेली आहे. या जर्नीसाठी आपल्याला जवळजवळ तेरा तास लागले Shahada वरून Pune पोहोचण्यासाठी आणि एकदम मस्त असा रात्रानी प्रवास झालेला आहे. या रोडवर जेवढे पण जिल्हे आले होते, जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, ते Dhule जिल्हा, नाशिक, अहिल्यानगर आणि Pune अशा चार जिल्ह्यांमधून ही बस येते. Shahada Pune, Pune Shahada. गाडी एकदम सुपरफास्ट आलेली आहे. गाडीची कंडिशन बघाल ना, Shahada आगारामध्ये अजून बी गाडीची कंडिशन ठीकठाक आहे. मी याच्या आधी प्रवास केला होता, रत्नागिरी का काहीतरी कोणत्या तरी आगाराची गाडी होती, अशीच होती, पण त्या गाडीची जी हालत बघितली, बापरे खतरनाक. या गाडीची कंडिशन बघता मेंटेनन्स बऱ्यापैकी चांगला ठेवलेला आहे गाडीचा. गाडी बघा तुम्ही, <laughs> खतरनाक. तर ज्या ड्रायव्हर आणि वाहक दादांबरोबर आपला प्रवास झालेला आहे त्या ड्रायव्हर दादांची तुम्हाला छोटीशी ओळख करून देतो, वाहक दादांची. तर आपल्यासमोर वाहक दादा आहेत. दादा, आपलं नाव?
किरण कुमार रामदास निकम, Shahada डेपो.
Shahada रे. Shahada. Shahada वरून शेवटची निघणारी गाडी आहे ना आपली?
हो, Shahada वरनं ही शेवटची गाडी साडेआठ वाजेला असते.
अच्छा, त्याच्यानंतर बसेस ना.
त्यानंतर मग Dhule मार्गावर तुम्हाला बस.
अच्छा, अरे
या गाडीला शक्यतोवर तुम्ही रिझर्वेशनच केलेलं चांगलं आहे लांब पल्ल्यासाठी, कारण की गाडी ही पॅकच असते.
हां, हो, धन्यवाद दादा.
हो.
चला तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा हा रात्रानी प्रवास नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रोडवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.